जय शिवराय मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे आणि या हप्त्याच्या वितरणासोबतच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सुरू असलेली योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळणार का याबाबत अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे आणि राज्यातील शेतकरी बांधवांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय देखील आहे. आणि या pm kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबतचं अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, pm kisan या योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2-2 हजार रुपये असे 3 हप्त्यांमध्ये वार्षिक 6,000 रुपयांचं वितरण केलं जातं. आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणली आणि या योजनेमध्ये देखील राज्यातील शेतकऱ्यांना दर 4 महिन्यातून एक वेळा 2000 रुपये असे वार्षिक 3 हप्त्यांमध्ये 6,000 रुपयांचं वितरण देखील केलं जातं आणि हे हप्ते जवळपास PM किसानच्या हप्त्यासोबतच येत असतात आणि त्यामुळेच येत्या 24 फेब्रुवारी रोजी वितरित होणाऱ्या PM किसानच्या 19व्या हप्त्यासोबत राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांना येणार का याची आतुरता आता राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 आणि pm kisan योजनेचे 2000 असे 4000 रुपये एकत्रित येणार का अशी एक नवीन आशा राज्यातील शेतकऱ्यांना आता लागलेली आहे. परंतु यामध्ये एक समस्या अशी आहे की pm kisan योजनेचा ज्यावेळेस हप्ता वितरित होणार असतो त्यावेळेस केंद्र सरकारमार्फत त्या हप्त्याची तारीख निश्चित केली जाते, ठिकाण निश्चित केलं जातं आणि कुठल्या कार्यक्रमामध्ये हा 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केलं जाईल याची अधिकृत अशी माहिती दिली जाते. पण राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा प्रश्न असा उपस्थित होतो की राज्य शासनाने अजूनही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याबाबत कुठलीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी मिळणार का याबाबत अद्याप काहीही सांगता येणार नाही. राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याबाबत अजून कुठलंही अपडेट जाहीर केलेलं नाही. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या 2000 रुपयांची सध्या तरी वाटच पाहावी लागणार आहे. परंतु येत्या 24 तारखेला राज्यातील आणि पूर्ण देशभरातील शेतकऱ्यांना मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहार राज्यातील भागलपूर या ठिकाणावरून या pm kisan योजनेच्या हप्त्याचं वितरण करणार आहेत. आणि मित्रांनो, जर राज्य शासनाने ठरवलं तर त्याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 रुपयाचा 6वा हप्ता देखील वितरित केला जाऊ शकतो. परंतु त्याबाबत राज्य सरकारकडून अजून कुठलंही असं अधिकृत अपडेट आलेलं नाही, त्यामुळे आपण ठामपणे आज असं सांगू शकत नाही की PM किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता देखील शेतकऱ्यांना मिळेल. आणि याबाबत जर काही अधिकृत अपडेट राज्य सरकारकडून आलंच तर आपण सर्वात अगोदर या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि PM किसान योजनेच्या हप्त्याबाबतचं अतिशय महत्त्वाचं असं अपडेट. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तेव्हा भेटूया नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.